नवापूर तालुका काँग्रेस कमिटीची आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक संपन्न. वोट चोरी विरोधात सह्यांची मोहीम राबवण्यात आली आहे. नवापूर तालुका काँग्रेस कमिटीची 04 नवापूर विधानसभा क्षेत्र, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांच्या निमित्तानं आढावा बैठक सिनियर कॉलेज चर्चा भवन इथं नुकतीच संपन्न झाली आहे. प्रास्ताविक करताना काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी ज्येष्ठ नेते व माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांच्या प्रकृतीबाबत कार्यकर्त्यांना माहिती दिली. नाईक कुटुंब साहेबांच्या प्रकृतीबद्दल चिंतेत असतानाही ठरलेली बैठक घेऊन आमदार शिरीष नाईक आणि नाईक परिवारानं काँग्रेस पक्ष व कार्यकर्त्यांप्रती मोठं मन दाखवून वेळेवर बैठक घेतली. यामुळे कार्यकर्त्यांसह संपूर्ण काँग्रेसप्रेमी जनतेचं मन जिंकलं अशी भावना दिलीप नाईक यांनी व्यक्त केली. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना प्राधान्य देऊन ही निवडणूक जिंकण्याचा आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला आहे. तसेच यासाठी कार्यकर्त्यांनी मेहनत करण्याचं आवाहन दिलीप नाईक यांनी केलं. आमदार शिरीष नाईक यांनी कार्यकर्त्यांना यथायोग्य सन्मान करून त्यांना या निवडणुकीत प्राधान्य देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं वोट चोरी संदर्भात सह्यांची मोहीम देखील राबवण्यात आली होती. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात इतर पक्षातील कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात एंट्री घेतली होती.
की आपल्याला जे आता 1-2 महिन्यामध्येच निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, ह्या निवडणुकीनिमित्ताने सुद्धा गेल्या 15-20 दिवसापूर्वी आमचा एक नाशिकला सुद्धा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यावाईज बैठक आयोजित आणि आढावा बैठक आयोजित करून प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेतला. त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की आपल्याला प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीनं काँग्रेस पक्षाने आणि नंदुरबारच्या जिल्ह्यापुरतं विशेषतः सांगितलं की आपल्याला पंजाच्या चिन्हावरतीच निवडणुका लढवायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या सभेला माननीय माजी मंत्री आदरणीय के.सी. पाडवी साहेब, माजी मंत्री आदरणीय पद्माकर वळवी साहेब, खासदार गोवालजी पाडवी आणि प्रभारी येऊ शकले नाही युवराज आबा, प्रकाश अण्णा आणि दुसरे आपले राजेंद्र गावित साहेब, सुहासदादा आणि सर्वच. कारण आता दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं काही अफवा पसरले असतील किंवा काही त्याच्यामुळे काही ते थांबून गेले. आम्हाला बी बारडोलीला जायचं आहे, परंतु जेव्हा भाई नागराडे साहेब गेले 8-10 दिवसापूर्वी मोठ्या साहेबांना भेटायला गेले आणि तेव्हा नाईक साहेबांनी सांगितलं, मी काँग्रेसी होतो, आहे आणि राहणार. आणि मग जेव्हा आज काँग्रेस पक्षाची बैठक आयोजित केली आणि ह्या बैठक आयोजित दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की बैठकीचं काय करायचं, पण जेव्हा आपण सर्वात मोठा हा पक्ष असतो, पक्षापेक्षा कारण साहेबांनी सुद्धा ह्या महाराष्ट्राचं राजकारण बघितलं, राजकारण केलं, परंतु त्यांनी पक्षालाच मोठी किंमत दिलेली. कारण प्रत्येक जेव्हा ज्या पक्षामध्ये राहतो तो पक्ष हा म्हणजे मोठा मानलेला आहे आणि ह्या काँग्रेस पक्षाचा फार मोठा इतिहास आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे, जास्त भाषण देण्यासारखं आज नाही आहे, परंतु इतिहास म्हटला की सर्वांना काँग्रेस पक्ष म्हणजे सर्व धर्मसमभाव आपल्याला माहीतच आहे. आणि ह्या नवापूरमध्ये सुद्धा सर्व जाती धर्माचे लोक आज एकोप्याने राहत आहेत. कधी म्हणजे नवापूर तालुका असेल किंवा इतर शहर असेल, कधी साहेब अशा कधी इतर ठिकाणी घटना घडतात, परंतु इथे सगळेच म्हणजे प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये किंवा इतर सर्व सणामध्ये सहभागी होतात आणि सगळेच म्हणजे काही असं कुठं वाईट बोट किंवा इतर काही नवापूर तालुक्यामध्ये तरी लागलं नाही. कारण सर्व म्हणजे नाईक साहेब असतील, स्वर्गीय माने यांनी सर्व नवापूर तालुका त्यावेळेस पूर्ण व्यवस्थितरित्या सांभाळला आणि खरोखर तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आज काँग्रेस पक्षामध्ये म्हणजे आज सुद्धा दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की इतर महाराष्ट्र राज्यामध्ये विविध प्रकारचे गट असतील, पण आमचा नाईक आपल्याला सांगतो की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आजही कोणत्याच म्हणजे आदरणीय नाईक साहेब, आदरणीय केसी पाडवी साहेब यांना म्हणजे जे नेत्यांना मानतात, आज सुद्धा आम्ही केसी पाडवी साहेब यांना आपण म्हणजे नेता मानतो. त्यांच्या नेतृत्वाखाली कधी आम्ही म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये गटबाजी झालेली नाही साहेब. आणि निश्चितच नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या ताकदीनं आणि दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं खरोखर लोकसभा असतील, विधानसभा असतील, तिकीटच्या देण्याच्या बाबतीत सुद्धा साहेब आपलं मार्गदर्शन आपल्याला पूर्ण तालुक्यामध्ये सहभागी करून घेतल्याशिवाय परस्पर तिकीट वाटले जाणार नाही. खरोखर जो काम करणार आहे, निवडून येणार आहे, अशाच उमेदवारांना आपण तिकीट देऊ.
आपली सत्ता राहिली नाही काँग्रेस पक्षाचा, तर आपलं काय होतं त्याबद्दल आपल्याला माहिती होती. जिल्हा परिषद आज जी विरोधी जे सदस्य, विरोधी पार्टी आहे पक्षवाले, त्यांची आज नवापूर तालुक्यामध्ये एक फॅशन झालेली आहे. JCB घेतात, रस्ते साफ करतात, खड्डे पुसतात आणि यूट्यूबवर माहिती टाकतात आणि काँग्रेस पक्षाला बदनाम करतात. तर आपला आपला पक्षाचा पण प्रवक्ता पाहिजे उत्तर द्यायला. आपल्या पक्षाच्या, आपल्या नेत्याच्या जर बदनामी करत असेल तर आपण बी त्याला उत्तर दिलं पाहिजे. आणि जे रस्त्यांचे खड्डे आहेत, रस्ते खराब झालेले आहेत, ते आपल्या नवापूर तालुक्याचा सन्माननीय आमदार आणि पक्षाच्या बदनामी करत आहे. पण मी जे जिल्हा परिषदमध्ये काय झालेलं आहे 2.5 वर्षामध्ये ते आपल्याला माहिती देतो. जिल्हा परिषदमध्ये जिल्हा वार्षिक योजनेचा 2 वर्षाच्या 50 कोटी रुपये होते. ते 50 कोटी रुपये फक्त जिल्हा परिषद अध्यक्ष ही भाजपच्या होती, त्यांनी ते जिल्हा परिषदच्या पूर्ण जिल्ह्याची निधी असताना नंदुरबार विधानसभेमध्ये फक्त 50 कोटी रुपये त्यांनी कामे मंजूर केले आणि काम न करता सर्व बिले काढलेले आहे. हा मुद्दा सुद्धा आपल्याला या निवडणूकमध्ये उपस्थित करावा लागेल, तर आपल्याला या पक्षाला फायदा होईल. आणि रस्त्यात बाबतीत दुसरा, केसी पाडवी साहेब हे आदिवासी विकास मंत्री असताना नंदुरबार जिल्ह्याला आदिवासी विकास विभागामधून 3054 27 22 हेडमध्ये 115 कोटी रुपये रस्त्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषदमध्ये सत्ता असताना मंजूर केलेले होते. ते 115 कोटीच्या मंजूर कामे या भाजपची सत्ता आल्यानंतर सर्व कामे रद्द करून दिले. तर माझं सांगण्याचा उद्देश हे आपण जनतेला सांगायला पाहिजे निवडणूकमध्ये, जर रस्त्याचे खड्डे हे आपल्याला विरोधक दाखवत आहे, पाडवी साहेबांनी 115 कोटी रुपये मंजुरी दिली आपल्याला रस्त्यांना, हे रस्ते रद्द, रस्त्याचे कामे रद्द का केले? रद्द हे केले नसते 115 कोटीचा रस्ते झाले असते तर 450 किलोमीटर जिल्ह्यामध्ये रस्ते झाले असते. 25 लाखाला 1 किलोमीटर, तर 115 कोटीचे किती झाले असते? 450 किलोमीटर.
एकच आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेमध्ये तिकिटाचं वाटप करत असताना मला त्यांनी असं सांगितलं की आमदार महोदयांना, जे प्रभारी आहेत त्या नगराळे साहेबांना आणि युवराज करणकाळ जे विधानसभेचे निरीक्षक आहेत त्यांना आपण असं सांगा की ज्यांनी लोकसभेला, विधानसभेला आणि म्हणजे भरपूर मदत केली, कष्ट घेतले, पक्षासाठी जे लढले, त्यांच्या बाबतीमध्ये सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा अशा कार्यकर्त्यांचा की जे निष्ठावान आहेत. याचबरोबर पक्षाच्या जेवढ्या म्हणून सभा जिल्हा स्तरावर गेल्या 5 वर्षांमध्ये झाल्या त्याचं सगळं टिपण माझ्याकडे आहे, त्याची नोंद माझ्याकडे आहे की कोण कार्यकर्ता, कोण जिल्हा परिषद सदस्य, कोण नगरसेवक, कोण पंचायत समिती सदस्य पक्षाने घेतलेल्या कार्यक्रमांना उपस्थित होते किंवा उपस्थित नव्हते. तर ही पक्षाची बांधणी करायची असेल तर जे निष्ठावान आहे, कार्यक्रमांना नियमितपणे उपस्थित राहतात, मग आमदारांनी बोलावलेलं असेल किंवा जिल्ह्याच्या पातळीवरच्या नेत्यांनी त्यांना बोलावलेलं असेल, त्या सभा बैठकांना जे उपस्थित राहिले, ज्यांना ज्या ज्या वेळेस मोर्चे निघाले, ज्या ज्या वेळेस पक्षाने कार्यक्रम दिला, त्या कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी साजरे केले किंवा त्या कार्यक्रमाला जे उपस्थित राहिले अशा व्यक्तींना प्राधान्याने तुम्ही तिकीट द्या, अशा पद्धतीने त्यांची मागणी आहे. दुसरं असं की आयात केलेले उमेदवार कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही गटागणामध्ये जायला नको, ही एक भूमिका कार्यकर्त्यांची आहे.
आणि लोकशाहीमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला फार महत्त्व आहे आणि ग्रामीण भागाचा जो विकास आहे त्या करण्यासाठी कार्यकर्त्यांना बळ मिळावं यासाठी या निवडणुका घेतल्या जात असतात. मी व्यासपीठावर सर्व सन्माननीय आहेत, सर्वांचे नाव घेणं वेळ जास्त जाईल, त्यामुळे त्यांनी मला क्षमा करावी. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा इतिहास आहे आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने या ब्रिटिश सरकारला गुडघ्यावर आणलेले स्वातंत्र्याच्या बलिदानाचा आपला इतका मोठा इतिहास आहे, तो इतिहास आपण जनमानसापर्यंत पोहोचवला पाहिजे. आज आपण बघतोय देशाची परिस्थिती असेल, महाराष्ट्राची परिस्थिती असेल, आपल्या जिल्ह्याची, आपल्या तालुक्याची, आपल्या गावाची परिस्थिती, या भ्रष्टाचारी सरकारने जे जे भ्रष्टाचार केलेला आहे, जनसामान्याचे जीवन असह्य करून ठेवलेलं आहे. तर आपण कार्यकर्ता म्हणून आपलं एक काम आहे, ते कार्यकर्ता की काँग्रेस पक्ष जनमानसामध्ये पुन्हा पोहोचायला पाहिजे आणि जे जे हे भ्रष्टाचारी सरकार आहे त्याच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, याच्या माध्यमातून तर आपण पोहोचूच, परंतु आपण असं टार्गेट ठेवा ह्या निवडणुकीच्या निमित्ताने की प्रत्येक कार्यकर्त्याने दिवसातनं 50 घरापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे.
दहा दहा घरांपर्यंत असे टार्गेट ठेवून जर आपल्याला निवडणूक या भ्रष्टाचारी सरकार याच्या आणि जे धनदांडगे आहेत पैशावाल्यांच्या विरुद्ध आपल्याला लढायचे आहे आणि त्याच्यासाठी आपल्या नैतिकतेच्या आधारावर काँग्रेसचा हा कार्यकर्ता नैतिकतेवर आधारित आणि सर्वसामान्याला न्याय मिळवून देणारा हा पक्ष आहे. तर जनमानसामध्ये आपण जाऊन काँग्रेस पक्षाची आणि आपल्या नेत्यांनी जे जे काम केलेलं आहे, या जिल्ह्याचा विकास केलेला आहे, साहेबांनी असेल जो विकास केलेला आहे ते विकास कामं आपल्याला घेऊन जायचे आहेत. या शहरामध्ये असेल किंवा जिल्ह्यामध्ये असेल, साहेबांनी सांगितलं, आमदार साहेबांनी, की दोन्ही नेते होते, नाईक साहेब असतील, माणिकदादा असतील, यांनी हा जिल्हा, दोघे जिल्हे, धुळे जिल्हा आणि नंदुरबार जिल्हा हा सांभाळलेला आहे. तशाच आपल्याला तशा पद्धतीने काम करायचे आहे. कार्यकर्ता म्हणून, एक सैनिक म्हणून मी हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय काँग्रेस. एकदा जोराने घोषणा द्या, काँग्रेस पक्षाचा. आवाज नाही आला. काँग्रेस पक्षाचा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.